श्री शिवाय नमस्तुभ्यम, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, शिवपुराणात पंडित मिश्राजी महाराजांनी गाईचे खूप छान असे महत्त्व सांगितले आहे, जेणेकरून आपली मुलं चिडचिड करत असतील किंवा घरात सुख समाधान लाभत नसेल तर हा उपाय आवर्जून शुक्रवारच्या दिवशी करावा आणि आपल्या घरात कामधेनूची अवश्य मूर्ती किंवा फोटो तरी असावा हेही सांगितले आहे. तर आपल्या हिंदू धर्मात गाईला आईची दर्जा देण्यात आली आहे आणि गाईची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळतं असं सुद्धा मानले जाते. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्र आणि शिवपुराणानुसार सुद्धा गाईला खूप महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आज आपण घरात गाई वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्यानं काय होते आणि गाई वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणी, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम टाईप करायचे आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायचे आहे. आता मैत्रिणींनो, शिवपुराणात म्हणजेच वास्तुशास्त्रात सुद्धा घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला फार जास्त महत्त्व सांगितलेले आहे. कारण शिवपुराणानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवर, व्यक्तींवर पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगती होते, पण समजा काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम ही बिघडू लागते आणि वास्तुदोषामुळे माणसाचे आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवतात. त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशी काही गोष्टी सांगितल्या आहेत, म्हणजे शिवपुराणात अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात किंवा देवाजवळ ठेवल्या तर त्याचे आपल्याला शुभ फळ मिळते, सफलता मिळते, जे काही आपण कष्ट केले आहे त्यात सफलता मिळते, फळ मिळते आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. आणि त्यापैकी आज आपण एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजे गाई वासरूची मूर्ती. मैत्रिणींनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की भगवान श्रीकृष्णाला सुद्धा गाई अत्यंत प्रिय आहे. गाई हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पृथ्वी ही माता देवादिदेव महादेवांच्या अधिपती आहे, पृथ्वीपती आहे. मग बघा, गाई ही किती महत्त्वाची आहे, देवादिदेव महादेवालाही अतिप्रिय आहे.
शिवपुराण कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्रमंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नापैकी गाय हे एक रत्न होते. असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व वेदसुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य व आशीर्वाद मिळते. असं सुद्धा म्हणतात, जर गाई वस्त्र आपण आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाई वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही ती नक्की आणा. चला तर मग आपण जाणून घेऊया की घरात गाई वासरूची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवावी, कुठल्या धातूची ठेवायची, त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊयात. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरामध्ये सर्व अडथळे दूर होतात. तर मैत्रिणींनो, काही काही व्यक्तींच्या दारातही गायी असते, तर त्यांनी गायीची पूजा, रोज गायीची पूजा केली तर घरात धन दौलत सुख समृद्धी हे सर्व नांदते. जर एखाद्याच्या घरात किंवा दारात नसेल गायी तर त्यांनी आवर्जून या मूर्ती आपल्या देवघरात आणून पूजन करावे. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा म्हणून मानतो. त्यामुळे गाई वासरू घरात ठेवणे हे खूप शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे गाई जर आपण शुक्रवारी चारा दिला, म्हणजेच जर आपल्या घरासमोर किंवा आपल्या घरात जर गाई असेल किंवा घरासमोर आलेली असेल गाई, तर तिला शुक्रवारच्या दिवशी पोळी, चारा, गूळ खाऊ घातला तर ते खूप शुभ मानलं जातं. आपल्या घरात ज्या काही संकट आहेत तर दूर होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला कामधेनूची गायीची आशीर्वाद असे सुद्धा प्राप्त होतो. घरात गाई वासरूची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आता आपण जाणून घेऊया की गाई वासरूची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कुठली. तर वास्तुशास्त्रानुसार म्हणजे शिवपुराणानुसार कामधेनू म्हणजेच गाय वासराची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानलं जातं आणि या दिशेला जर आपण मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुख शांती टिकून राहते, वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, सकारात्मक ऊर्जेचा चांगला प्रभाव होतो. आता गाय वासराची मूर्ती कुठल्या धातूची आपण आपल्या घरात ठेवू शकतो? तर शिवपुराणानुसार पंडित मिश्रांनी असे म्हटले आहे की गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या घरात किंवा देवघरात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीचीच ती ठेवू शकतो. आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो आणि मूर्ती नसेल तर आपण फोटोसुद्धा ठेवू शकतो. तर मैत्रिणींनो, ज्याच्या परिस्थितीनुसार आपण कोणालाही काही सोन्याचीच चांदीचीच मूर्ती आणून ठेवावी असं नाही, तर ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार आपण गाईची मूर्ती ठेवू शकता. तर मैत्रिणींनी हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच गाईचा जो फोटो आहे तो आपल्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तर समोरची किंवा फोटो आपण लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार शिवपुराणानुसार सफेद संगमरवरीवर दगडापासून जी बनवलेली गाई वासराची मूर्ती असते किंवा आजकाल चिनी मातीपासून बनवलेली सुद्धा गाई वासराची मूर्ती आपल्याला बघायला मिळतात, तर त्यासुद्धा आपण आपल्या घरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो. पण शक्यतो जे संगमरवराची दगडाची मूर्ती बनवलेली असते किंवा गाई वासराची मूर्ती असते तर शक्यतो तीच आपल्या घरात किंवा बिझनेस किंवा जो काही आपला व्यवसाय आहे तर तीच ठेवावी. त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो. कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यावर गायीची कृपा राहते, 33 कोटी देवांची कृपा राहते आणि त्यांना कुठलाही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला माहीत आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा माता, लक्ष्मी माता, देवी सरस्वतीचे गुण आहेत. म्हणून कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आपली मुलं हुशार होतात. आपल्या घरात जे काही संकट आहे दूर होऊन आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव नांदते. आता कामधेनूची नेहमीची पूजा कशी करायची तर याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि या दिवशी स्वामी शुक्र आहे आणि या दिवसाची देवता असते ती लक्ष्मी आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो तशीच आपण त्या दिवशी सुद्धा सेवा करू शकतो, तसेच पूजा करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते. आजच्या सर्व इच्छा ज्या काय आहेत त्या तुमच्या लवकर पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य, सुख, समृद्धी नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. आणि आपल्या घरातील सर्व म्हणजे सदस्यांना आणि आपल्या घरात कोणालाही काही आजार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. मैत्रिणींनो, तुमच्यासुद्धा घरात जर कामधेनू म्हणजेच गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या ती देवघरात किंवा घरात तुमच्या योग्य दिशेला तुम्ही ठेवा. ती शुक्रवारची व्यवस्थित पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जाचा नेहमी प्रभाव टिकून राहील. माता आणि तिच्यामध्ये अनेक प्रकारच्या देवदेवता स्वरूप शक्तीचा वास आहे. तर शिवपुराणानुसार तर अशी मान्यता आहे की एखाद्या घरामध्ये तिच्या नुसत्या असल्यामुळे सुद्धा त्या वास्तूमधील सर्व प्रकारचे वास्तुदोष आहेत ते सहजपणे नाश होतात.
तिच्या पूजनामुळे सर्व प्रकारच्या देवतांच्या पूजनाचे फळ हे आपल्याला मिळतं. तिच्यावर फक्त ग्रहांचाच नाही तर प्रमाणपत्र असलेले सर्व नक्षत्रांचा सुद्धा प्रभाव असतो. आपल्या ज्या देशी गायीच्या पाठीवर वसंत म्हणजे उभारा असतो, पाठीवर उंच असलेला जो भाग असतो त्याला वशिंड असं म्हणतात आणि त्यामुळे त्यामध्ये सूर्य, केतू यांना सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने तिच्या दुधामध्ये अत्यंत प्रभावी आणि गुणधर्मयुक्त असे सुवर्ण क्षार तयार होत असतात, जे मानवी जीवनासाठी अमृतासमान मानले जातात. आपल्याला विदेशी किंवा जर्सी गाय बिलकुल नाही, त्याचा अजिबात पूजा करायची नाही. तर शिवपुराणानुसार तसेच वास्तुशास्त्रानुसार काय मान्यता आहे की गायीच्या बाबतीमध्ये ती माहितीसुद्धा आपण पुढे घेऊयात. शिवपुराणानुसार गाय ही माता तर असतेच, परंतु ती सर्व प्रकारच्या अशुभ शक्तीचा नाश करणारी असून सर्व प्रकारच्या संकटातून मुक्तता मिळवून देणारी आपली गोमाता आहे, लक्ष्मी माता आहे. पूर्वीच्या काळी असं म्हटलं जातं की शेतामधून ज्यावेळेस गायी रानातून घराकडे येतात तेव्हा त्याच्या खुरांनी, पायांनी जी धूळ असते ती आपल्या घराकडे उडत येत होती. तर ती वेळ अत्यंत पवित्र आणि शुभकारक मानली जात असे. आत्ताच्या काळात अशा काही गोष्टी होत नाहीत, तर आपण आवर्जून गोमातेची मूर्ती किंवा फोटो तरी आणून लावावा. मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष ठेवायला त्यांना खूप त्रास होतो, पटकन कळत नाही. तर एखाद्या व्यक्तीला, ज्या मंडळींना नेहमी छोट्या छोट्या गोष्टीवरनं एकदम राग येतो, मनावर नियंत्रण राहत नाही, स्वभावामध्ये सतत चिडचिडपणा असतो, अशा मंडळींनी रोज गायीला स्पर्श करून नमस्कार करणं हे सुद्धा विशेष शुभकारक मानलं जातं. आपण जर असं म्हणूया की शिवपुराणात सुद्धा सिद्ध झालेले आहे की ब्रह्मांडामधून सर्व प्रकारच्या ग्रहगोलातून, नक्षत्रातून पृथ्वीकडे येणारी जी कॉस्मिक ऊर्जा आहे, म्हणजे कॉस्मिक एनर्जी आहे, ती स्वतःमध्ये खेचून घेऊन स्वतःमध्ये साठवून ठेवणे किंवा गुणवत्ता आहे. तर मैत्रिणींनो, हा गोमातेचा विशेष असा महत्त्व सांगितले आहे, उपाय सांगितले आहे, तर तुम्ही आवर्जून आणा. तर मंडळींनो, असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.